तुमचं घर जळत नसल्याने जळीतग्रस्तांच्या व्यथा गरीब पालकांच्या तुम्हाला माहीतच नाहीत, म्हणून माझी चेष्टा करता. MK फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांचा घणाघात. मी गेल्या काही वर्षांपासून गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करतो आहे, जेणेकरून वह्यांमुळे शाळेपासून कोणीही वंचित राहू नये म्हणून आज तागायत 6.5 लाख वह्यांचे वाटप केले आहे. भविष्यातही करत राहीन आणि मी जळीतग्रस्त कुटुंबांना मदत करतो, त्याचीही चेष्टा करता. अरे, तुमचं घर जळत नसल्याने तुम्हाला जळीतग्रस्तांच्या व्यथाच माहीत नाहीत ना, म्हणून माझी टिंगल उडवता. कोणी कितीही टिंगल टवाळी केली तरी पण मी माझे सामाजिक काम सोडणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत हे काम चालू राहील, असेही त्यांनी त्यांच्या MK foundation या सामाजिक संस्थेकडून आयोजित करण्यात आलेल्या सेंद्रिय आणि जैविक शेती मार्गदर्शन शिबिराच्या वेळी प्रस्ताविकेत सांगितले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना त्यांचे रौद्ररूप पाहायला मिळाले. यावेळी नीलकंठ पाटील, बाजीराव बुळगुंडे, सोमनिंग विरदे, नीलकंठ विंचुरे, नागेंद्र कोगनुरे यांच्यासह अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व शहरातील महिला व पुरुष शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले लाडके नेते वेगवेगळ्या देशामध्ये, अनेक देशामध्ये जाऊन सर्व शेतकऱ्यांच्या वतीने
मध्ये 20 लिटर, 20 किलो शेण आणि 20 लिटर पाणी रोज टाकायचंय. 200 वाचलेले 3 ते 4 लाख रुपये, त्याच्यावर तुम्ही श्रीमंती व्हाल. खतं बितं काही
क्षेत्रात जास्तीत जास्त नफा कसा मिळवावा, अभ्यासपूर्वक शेती कशी करावी, कमी पाण्यात शेती कशी करावी, ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त तसेच अनेक पुरस्कार मिळवलेले आणि माझ्या एका विनंती तसेच ज्यांनी फाउंडेशनचे सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी अहोरात्र मेहनत करणारे माझे सर्व MK foundation परिवारातील सर्व सदस्य, सागर सिमेंटमधील सर्व सहकारी आणि खास करून लहानपणापासून मला प्रोत्साहन देणारे व खंबीर साथ देणारे माझे कोगनुरे परिवारातील सर्व बांधव, पाहुणे मंडळी व मित्रपरिवार आणि करतो म्हणून त्यांनी मला म्हणजे स्वतः घेतलेले, त्यांचं पण मी स्वागत आणि आभार मानतो. आजची परिस्थिती अशी आहे की प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, शिक्षक व्हावा, उद्योजक व्हावा, चांगला अधिकार व्हावा, पण माझा मुलगा शेतकरी नको. या विषयावर थोडं आपण गंभीर विचार करायला पाहिजे. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी प्रत्येक जेव्हा <clears throat> म्हणजे भाजीपाला विकत जाताना, मी बाजारमध्ये जात असताना काही अधिकारी येतात, ते म्हणजे भाजीपाला घेताना प्राईजमध्ये खूप निगोशिएट करतात, म्हणजे कमी करा, कमी करा म्हणून. पण जेव्हा आपण ब्रँडेड कपडे घेतो, ब्रँडेड गाडी घेतो, त्यावेळी कधीच विचार करत नाही की जे सांगतील त्या रेटने आपण विकत घेतो. पण मला एवढंच ह्या माध्यमातून सांगायचं आहे की जे गोष्टी पोटात जाणार आहेत, भाजीपाला म्हणजे पोटात जातो ना आपण, म्हणजे चांगलं भाजीपाला घेतलं तर आपण आयुष वाढेल, पण त्याच्यावर कोण लक्ष देत नाही. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपले शेतकरी जगले पाहिजेत. आपण भाजीपाला विकत घेताना 5 रुपये 2 रुपये कमी करायचा प्रयत्न करू नये, तेवढ्या माध्यमातून मी आवाहन करतो. म्हणजे मार्गदर्शनामध्ये सांगितले, वह्या असतील, जळीत असतील, हे कामं आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून थोडं करतोय. फक्त एक छोटीशी मदत म्हणून मी वय वाटपाचा उपक्रम राबवतोय गेल्या 4-5 वर्षापासून निरंतर. मी एक दोन भगिनींना एवढंच विचारतो, कुठल्या भगिनींना वाटतो की आपला मुलगा शिकू नये म्हणून? प्रत्येकाला वाटतो ना. मग त्या छोटीशी मदत म्हणून मी गेल्या 4-5 वर्षापासून वही वाटप करतो. पण काही मंडळी त्यावर पण टिंगल उडवायला चालू केले, वही वाटप केल्याने काय होतं म्हणतात. पण मी जे बोलते त्यांना एकच प्रश्न विचारणार आहे, जन्म झाल्यावर जेव्हा आपल्याला शिकताना पहिल्या वहीपासून सुरुवात होतो जीवनाचा, तर माझं एवढंच तळमळ आहे, आपल्या भागातील गरीब विद्यार्थी आहेत, म्हणजे वही का सुरुवात केलो की लहानपणी मी शिकताना वह्या भेटल्या नाहीत, वह्यामुळं शिक्षणावर परिणाम होऊ नये म्हणून एक वहीपासून सुरुवात केलं. मी एवढंच सांगतो की आपण किती सुद्धा टीका करा, वहीला आता जळीत सुद्धा, जळीत पण बोलायला चालू केले, जळीत वाटप म्हणजे जळीत जाळ्यावर भांड्यावर संसार उपयोगी वाटप केले काय होतो? अरे बाबा, तुम्ही ज्यांनी बोलतात त्या तुमच्या भगिनी आहेत, तुमच्या घराला कधी आग लागत नाहीये. जेव्हा गरीबाचा घर जळतो आणि संसार उघड्यावर येतो त्यावेळी कळेल. तर तुम्ही गरीबाचे म्हणजे टिंगल उडवता, म्हणजे ह्याच्यावर तर तुम्हाला म्हणजे खरं सांगायचं म्हणलं तर तुमच्या मनात अंतकरण नाहीये, गरीबाबद्दल अंतकरण नाहीये. तर मी एवढंच ह्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की तुम्ही उलट वही असू द्या, माझ्या ताकदीने मी काम करतोय, मी काय मोठ्या पदावर नाहीये, राजकीय पदावर. मला जो सागर सिमेंट मधून मानधन मिळतो त्या मानधनातून माझ्या म्हणजे भागातील जे गरीब विद्यार्थी असतील, जळीत जेव्हा कुटुंब होईल त्यावेळी मी स्वतः जातो, त्यावेळी कळतं मला की एखाद्यांचं घर जळाल्यावर त्या परिवारावर म्हणजे म्हणजे किती संकट, घरात काही येत नसतो. आता मला ते ह्यांनी म्हणले आपले बंकलगीचे की कन्नडमध्ये म्हणले की कळले हुक्कुद्र कोळले हुक्कुद्र म्हणून. तर आता मग परवा दिवशी माळकोट्याला गेलो होतो मी, जेव्हा जळीत झालो तर त्यांचं म्हणजे फोटो जर तुम्हाला दाखवलं तर तुम्हाला वाटेल की अरे बापरे कसली परिस्थिती होती म्हणून. तर मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो की शेवटी बघा, मी काय मोठं काम करत नाहीये, पण छोटे मला जेवढं जमेल तेवढं मी करत आहे. पण टीका करायला एवढंच मी ह्या माध्यमातून उत्तर देतो, तुम्ही जेवढा मला टीका करणार तेवढा मी आशीर्वाद समजून मी समाजासाठी काम करत राहील.
आणि दुसरी गोष्ट, राजकारण हेतू ठेवून जर मी काम करत असेल तर रायगडमध्ये महापूर जेव्हा मोठ्या प्रमाणात जेव्हा संकट आलं होतं, मग त्यावेळी तिकडे कशाला गेलो होतो मी? गेलोच तुम्ही? ते माझ्या स्वप्नात पण नाही राजकारणाचं. आता बंकलीवाले बोलले की लोक म्हणतायत तुम्ही राजकारणात यावं, राजकारणात येण्याची लोकांची म्हणजे मागणी का वाढत आहे त्यांना माहित आहे की नोकरी करणारा माणूस एक छोट्या लिमिट पर्यंत काम करू शकतो, पुढेच जर अजून काम वाढवायचं असेल तर राजकारणात यावं म्हणून त्यांचा लोकांची मागणी वाढत आहे. आता तुम्हाला क्लिप दाखवतोय का, त्या ठिकाणी आमच्या फाउंडेशनचं काम करत आहे. तर आमचे हेतू राजकीयसाठी नाहीये. तर असं नाही की या सोलापूर जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये कुठेही आपलं जर विचार झाला नाही तर आपण जर काय रायगडमध्ये फॉर्म भरणार आहे, काम करत आहे, एवढंच हे दिसून येत आहे. आणि दुसरी गोष्ट, मला गर्व वाटतो ज्या पोराने, म्हणजे आता मी जेव्हा गाव सोडलं, केगाव सोडलं मी वयाच्या 16 वर्षी, त्यावेळी पोरगाच होता ना, 16 वर्षाचा मुलगा. आमच्या घरी पोट भरण्याची क्षमता म्हणजे एवढं पण क्षमता नव्हती. म्हणलं घर कसं सोडावं की आपण सोलापुरात जाऊन कुठं तर मिळेल तर नोकरी, हॉटेल असू दे कुठलेही असू दे, नोकरी करावं आणि थोडं शिकावं म्हणून मी सोलापुरात आलोय. सोलापुरात येऊन एक सिमेंट कंपनीच्या अनुभवावरनं सागर सिमेंट एक 2008 मध्ये नवीन ब्रँड आणून जवळजवळ 1500 जवळजवळ जणांचं कुटुंब चालतो ना सागर सिमेंटच्या माध्यमातून. म्हणून तर एवढंच मी ह्या माध्यमातून सगळ्यांना एक विनंती आणि आवाहन करतो, ज्यांचे विचार समाजासाठी 90% समाजकारण, 10% राजकारण, तशा लोकांची पाठीशी आपल्याला सगळे राहायला पाहिजेत, एवढे ह्या माध्यमातून सगळ्याकडे आवाहन करतो आणि इच्छा व्यक्त करतो. आणि कोविडमध्ये सुद्धा आता वनमाने सर सांगितले, कोविडमध्ये कोण घराच्या बाहेर पडत होते आणि कोण घरात बसून होते. कोविडमध्ये तुम्हाला एक सांगतो मी, काय कमवलं म्हणण्यापेक्षा काय गमावलं हे सांगू शकतो मी तुम्हाला सगळ्यांना ठाऊक असेलच. कोविडमध्ये मी घरी एकच सुद्धा बसलो नाही, त्याच्यामुळे कोविड माझ्या कारण कसं आहे, ज्यांनी वीक होते त्यांनाच कोविडचं लागण झाली. मी स्ट्रॉंग होतो, मला कोविडचं काय लागण झालं नाही. पण त्या कोविडच्या काळामध्ये माझे धर्मपत्नी मला सोडून गेले, हा सगळ्यांना आपल्याला माहित आहे. तर मी काय कमवलं समाजासाठी, काय कमवलं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. कारण मला एक आहे ना, समाजासाठी काहीतरी करून दाखवायचं हे जिद्द आहे. मी दरवेळी हे सांगून दाखवतो मी. तर जास्त बोलणार नाही, आपल्याला बोडके सरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. फक्त एवढंच मला सांगायचं, तळमळ आता गेल्या 1-2 महिन्यापासून खूप टीका होतात, टीका नाही आशीर्वाद होतो. म्हणजे मी तुम्हाला म्हणणार जेवढ्या टीका करणार तेवढं मला आशीर्वाद आहे. कारण मला एक विश्वास आहे, मी जेव्हा गावागावी फिरतो, मी दिसला की छोटे मुलं येतात माझ्याकडे, चौथी पाचवी शिकणारे, तर काही लोक ते पण म्हणतात छोट्या मुलं खूप, अरे छोट्या मुलांचे आशीर्वादच खूप मला म्हणजे पुढे नेणार आहे, कारण विद्यार्थी शिकण्याचा एक मला भावना आहे, तळमळ आहे. तर आपण सगळे <clears throat> आपले ठेवतो त्यावेळी जास्तीत जास्त लोक येतात. आज पण आता गेल्या 26 जानेवारीला आपल्याला माहित आहे महिलांचे एक हळदी कुंकू कार्यक्रम ठेवतो, किती मग भगिनी आले होते. आज पण जास्तीत जास्त आलेले आहेत, कारण आज 10वीचे पेपर आहेत सगळे. आज तर असं अजून एक मला खूप आनंद आहे की आपले आपलं म्हणजे <clears throat> मुलांना सोडण्याचे वडील घेणे आणि सगळ्या माझ्या बहिणींना पाठवून दिले, ते पण एक वेगळाच आनंदाचा आहे. तर.